मी अरुण घोडके. Shivchintan. शिवकालामध्ये सुद्धा रात्रीच्या वेळी गस्त घालण्यात येत असे. त्यासाठी विशिष्ट अशी लोकांची फौज असे. त्याची जबाबदारी त्या त्या गावच्या प्रमुखावरती असे. त्यांना नेहमीच्या साठी शांतता सुव्यवस्था राखण्यासाठी जादा लोक देण्यात येत असत. सामान्यतः जादा दलासाठी लागणारे लोक भरती करण्याचा अधिकारसुद्धा गावच्या प्रमुखाला असे. त्यामध्ये लोक गुन्ह्याकडे वळणार नाहीत. गुन्हे घडल्यास गुन्हेगारांचा मार्ग शोधणे त्यांची प्रमुख कर्तव्य होती. अंतिम जबाबदारी गावच्या प्रमुखावर असे. कोणत्या प्रयत्नाने चोर शोधणे किंवा चोरीच्या मालाची भरपाई करणे हे त्यांचे कर्तव्य असे. सरकारने स्वीकारलेली ही यंत्रणा व व्यवस्था ही एकमेव होती. चोरी झाल्याची खबर येताच गावचा पहारेकरी चौकशी सुरू करत असे. सामान्यतः चोराचा माग हा त्या काळी पावलांच्या खुणामुळे लागत असे. वयस्कर जागा चोराचा फार दुसऱ्या गावापर्यंत शोधू शकला किंवा त्या गावात चोराचा माग सापडला पण चोरीचा माल सापडला नाही तर पुढच्या गावात चोरांचा शोध घेणे, गावात माल हस्तगत करणे ही जबाबदारी त्या त्या गावच्या प्रमुखाची असे. अशा पद्धतीने शिवकालामध्ये गा गावगाडा चालत असे. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.